नमस्कार मंडळी, दापोलीचा राहुल या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आम्ही चाललो आहे धरण बघायला. आमच्याकडे जो नवीन धरण झाला आहे, खूप गावची पोरं आहेत सर्व, मस्तपैकी मस्त एकदम फिरत फिरत फिरत. ऊन बिन काय लागत नाही आहे, चटके बसतात उन्हाचे तरीसुद्धा, पण जी मजा आहे जंगलातून चालत जाण्याची ती मजा सर्वजण घेत आहेत. ऑलमोस्ट धरणावरती पोचलोच आहे, बघूया. बघा पुढे चौघं पाच जण आहेत मस्तपैकी. आणि पुढे पाणीसुद्धा बघा धरणाचा. धरण कुठे नक्की ते आम्हाला माहीत नाही, आम्ही पण फर्स्ट टाईम आलो आहे. आवड खूप बघायची म्हणून. पर्यंत साठा आहे पाण्याचा, पक्षी वगैरे आहेत मस्तपैकी पाण्याच्या बाजूला, प्राणीसुद्धा असतील. पायाचे निशाण होते पण मागच्या साईडला आहेत. एवढा गारवा आहे, पाणी आहे, मजा असणार, पक्षी प्राणीसुद्धा असणार. बघा एवढा पाणी आहे. अजून धरण बघायचं आहे त्या साईडला जाऊन. एवढं खोदकाम केलेलं आहे पूर्ण, एवढं पट्टा पूर्ण खोदकाम केलेलं मागून. ते बघत बघत आलो आहेत. उबड धोबड जागा. पहिले आम्ही इकडे किरवी पकडायला येतो पाऱ्यातून. खोदून ठेवले JCBने, बुलडोजरने. पावसाचं वातावरण ढगाळ बघा, पाऊस ढगात, पावसाचे ढगसुद्धा झालेत. पाऊससुद्धा पडतोय मध्ये मध्ये, दोन दोन तीन तीन दिवसाने. बघा पाणी आपल्या समोर चालले ते सुद्धा ब्लॉगर आहेत. कोकणची राणी सुषमा ब्लॉगर
आपल्यासमोर सुद्धा दापोलीचा राहुल आहे.
पाहू शकता तुम्ही. बघा
मला वाटलं वहिनीबरोबर बोलतोय हा.
तिघ जण मागून येत आहेत. ही माती आताच उपसलेली आहे. चला हो मॅडम. बघा काला दगड ठेवलेला आहे. थोडा मोठं काम. सावकाश सावकाश, घेर पहिल्या घेरनी गाडी चालवा. हे बघा काम चालू आहे मस्तपैकी. एवढा पूर्ण भरतो वरपर्यंत, केवढा खोदकाम केलेला विचार करा म्हणजे. आणि धरण बघायचं अजून, धरण किती उंच आहे आणि किती खोल आहे, 200 फूट बोलतात. बघूया आता गेल्यावर 200 फूट. बघा पाऊस पडलाय, बघा माती तुम्ही पाहू शकता. पावसाची माती, पावसाचे थेंब पडले की माती कशी होते. आणि चैनवाला बुलडोजर आलेला आहे इकडे बघा. बघा तुम्ही पाहू शकता कसं बनवलंय बघा. त्या साईडला डंपर उभे आहेत, JCB उभा आहे.
धरण बघायला आलो आम्ही धरण. आणि धरण आहे त्या साईडला जाऊन बघायचं आपल्याला आता. सर्व डोंगर चढून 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 दमलेले आहेत, धापा टाकते सर्व.
आता दुकान शोधूया एक आणि काहीतरी पिऊया.
बघा, तुम्ही पाहू शकता कसं धरण बघायला चाललो आम्ही. एवढी जी फिटिंग केलेली आहे दगड्या टाकून, अशी धरणाची फिटिंग करतात उलट्या बाजूने दगड्या, काला दगड टाकून. बघा हा धरण, धरणाचा वरचा सपाट भाग. हा बघा, बराच पाणी आहे. अजून किती पाहिजे पाणी? पाहू शकता बघा. बघा माणसं कशी बसलेत. एवढा एवढा धरण चढून माणसं बसले बघा कशी. तो तिकडे एक बसलाय बघा. काय बनू दादा, काय थकलो? थकला तो. बघा, नवीन नवीन नवरी कशी लाजते बघा. सो फायनली आम्ही धरणावरती पोहोचलोय. ह्या साईडला आम्हाला असं वाटलं पाणी असेल, पण इकडे पाणी नाही. इकडे डिझाईन केलेलं मस्त पाणी जाण्यासाठी. आणि पाणी हा ह्या साईडला आहे, जो आम्ही बघत आलो मगासपासून तोच पाणी आहे धरणाला. आणि एवढाच पाणी आम्ही बघितला इथे आणि एवढाच पाणी आम्हाला बघायला भेटला. बस, भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हसत राहा, खेळत राहा, मजा करत राहा.